हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 3.5 इंचाची बाही कटिंग. बऱ्याच वेळा काय होतं की 3, 3.5 किंवा 2.5 इंचाची बाही कटिंग करताना जो कॅप हाईट असतो तो खूप कमी भरतो आणि मग बाही फिटिंगच्या वेळेसही प्रॉब्लेम होतो. म्हणजे फिटिंगला खरं तर जागाच उरत नाही. हा प्रॉब्लेम छोट्या बाहीसाठी येऊ नये म्हणून कटिंग कशा पद्धतीने करायची ते ह्या व्हिडिओमध्ये आपण शेवटपर्यंत पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता 3 इंचाची बाही कटिंग करताना खरं तर आपण जे माप टाकायचं असतं म्हणजे जी बाही रुंदी टाकतो, बाही लांबी, ती आपण 5 इंच घ्यायची आहे. आता मी तर हा पेपर घेतलेला आहे, ह्याला डबल फोल्ड केले, जसं आपण रेग्युलर बाहीचं कटिंग करतो त्या पद्धतीने. डबल फोल्ड केल्यानंतर आपण सगळ्यात आधी 5 इंचच माप टाकणार आहोत, म्हणजेच 5 इंच लांबी टाकणार आहोत आणि त्यातूनच आपण 3.5 इंचाची बाही कटिंग करणार आहोत. तर मी ते 5 इंचावर एक मार्किंग करून घेते. या 5 इंचामध्ये तुम्ही 2.5, 3.5 इंचाची बाहीची कटिंग आरामशीर करू शकता. तर माप टाकताना मात्र 5 इंचच टाकायचं आहे. हे पहा, आता अशा पद्धतीने मी ते 5 इंचावर मार्किंग करून घेतले. त्यानंतर आपण जी बाही रुंदी टाकतो आपल्या चेस्ट साईजनुसार ती बाही रुंदी पण इथे टाकून घ्यायची आहे. आता तुम्ही हेवी साईज चेस्ट असेल तर तुम्ही पेपर जास्तीचा घेऊ शकता. मी इथे 28 साईजची छोटी बाहीचं कटिंग करून दाखवत आहे, त्यामुळे मी बाही रुंदी पण इथे कमी घेतलेली आहे. आता मी इथं 3 इंचावर एक मार्क केले आणि 3.5 इंचावर एक केले. 3 इंचाची आपली तयार बाही असणार आहे आणि अर्धा इंच शिलाईसाठी. आता मी अगोदर बाही रुंदी टाकून घेते. तर मी इथे 5 इंच ही बाही रुंदी टाकलेली आहे आणि कॅप हाईट आपण रेग्युलर blouse ला टाकतो त्या पद्धतीने मी इथं 2.25 इंच कॅप हाईट दिलेली आहे, कारण छोट्या साईजचा blouse आहे. तुमची छातीच्या साईजनुसार कॅप हाईट बदलू शकते. आता आपण रेग्युलर जसं बाहीला आकार देतो त्याच पद्धतीने बाहीचं इथं आकार देत आहे. आता आपण फ्रंट आर्महोलसाठी आणि बॅक आर्महोलसाठी वेगळ्या पद्धतीने जसं मार्क करतो त्याच पद्धतीने मी जो कॅप हाईट ते बाही रुंदीचा जो पॉईंट आहे त्याचा मध्य काढलेला आहे आणि त्या मध्यापासून पुन्हा खालच्या बाजूने दुसरा मध्य काढलेला आहे आणि या मध्याला मात्र 0.75 इंचावर एक मार्क करायचा आहे. आता ह्या दोन्ही लाईन आहेत या अगोदर जुळवून घ्यायच्यात आणि आपण रेग्युलर बाहीला जसं मार्क करतो त्या पद्धतीने मार्क करायचा. आता ही माझी बाहीची कटिंग आहे, माझ्या बाहीची कटिंग आहे, पण तुम्ही तुमच्या पद्धतीने जसं कटिंग करता तसं करू शकता. मी अशा पद्धतीने माप टाकते आणि परफेक्ट बाहीचं कटिंग करते. तुम्ही तुमच्या पद्धतीने बाहीचा आकार आहे तो तुम्हाला हवा तसा तुम्ही देऊ शकता आणि मग पुढचा भाग मात्र यामध्ये जसं सांगितले त्या पद्धतीने करा. आता ही जी कॅप हाईट आहे त्या कॅप हाईटपासून पुढे आपण मार्क करून बघूया की आपल्याला मार्जिन किती उरतंय. तर आता जवळजवळ 2.25 इंचाची आपण कॅप हाईट घेतलेली आहे आणि कॅप हाईटच्या पुढे म्हणजे 3.5 इंचच म्हणजे जवळजवळ 1 इंचाचं फक्त तुम्हाला मार्जिन उरेल. तर मग अशा वेळेस बाही जॉईन करताना खूप प्रॉब्लेम येऊ शकतो. आता हेच मार्जिन आपल्याला वाढवायचं आहे, तर मी 3.5 इंच वरच्या बाजूने आणि 3.5 इंच खालच्या बाजूने एक मार्क केलं आहे आणि ह्या 3.5 इंचाचा जो पॉईंट आहे तो स्केलने आखून घेतला आहे. आता या पॉईंटपासून पुढे आपण 1.25 इंच मापावरती एक मार्क करायचं आहे आणि हा पॉईंट पण आखून घ्यायचा आहे. आता हे 1.25 इंच जे आहे ते आपण स्लीव्जमध्ये वाढवणार आहोत. आता ही लाईन पण आखून घ्यायची आहे. आता वरच्या बाजूने म्हणजेच दंडघेराच्या बाजूकडून आपण 3 इंचावर एक मध्य पॉईंट काढायचा आहे. इथे पण चेस्ट साईजनुसार जास्त होऊ शकतं. मोठी स्लीव्ज असेल तर तुम्ही 3.5 इंचाचाही मार्क देऊ शकता आणि हा 1.25 इंच जो दिला आहे तिथे तुम्ही 1.5 इंचाचा मार्क करू शकता. आणि आता या 3 इंचाच्या पॉईंटपासून खाली आपण असा गोल आकार दिलेला आहे. आता गोल आकार दिल्यामुळे इथं आपला आकार वाढतो आणि खाली तुमचं जे काही दंडघेर आहे ते मार्क करायचं आहे. दंडघेर इथे 4 इंच आहे, 4 इंचावर मार्क केलं आहे आणि मी स्लीव्जला इथे जे पॉईंट आहे ते जोडून घेत आहे. आता वरचा पॉईंट मी जोडला आहे आणि आपण 1.25 इंचाचं जे मार्किंग केलेलं आहे तोही पॉईंट मी जोडून घेतला आहे. आता हे पहा, अशा पद्धतीने आपली ही बाही तयार झालेली आहे. ही आहे 3.5 इंचाची बाही. शिलाई केल्यानंतर 3 इंच ही बाही तयार राहील. तर आता तुम्ही इथे समजून घ्या, एवढा भाग मी वाढवलेला आहे आणि इथे अगोदर मी तुम्हाला दुसऱ्या पेनने मार्क करून दाखवते की अगोदर ना 1.25 इंच जे होतं इथे फार फार तर अर्धा इंच शिलाईमध्ये गेलं असतं आणि इथे 0.75 इंचाचाच भाग शिल्लक राहिला असता, म्हणजेच फिटिंगसाठी खूप कमी जागा राहिली असती. हे पहा, हे 0.75 इंचाचंच मार्जिन आहे, पण मी जवळजवळ 2 इंच मार्जिन वाढवलं आहे. म्हणजेच अशा पद्धतीने जर तुम्ही छोट्या स्लीवचं कटिंग केलं तर इथे मार्जिन वाढतं, म्हणजे 2 इंच मार्किंग राहील. शिलाई केल्यानंतर जवळजवळ तुमचं 1.5 इंचाचं मार्जिन शिल्लक राहणार आहे. तर अशा पद्धतीने मी छोट्या स्लीव्हचं कटिंग करून हा व्हिडिओ पूर्ण केलेला आहे. तर तुम्ही याचा आता आपण कटिंग करायचं आहे. कटिंग करताना आपण जे मार्क केलेलं आहे त्यावरती सगळ्यात आधी आपण फ्रंट पार्ट कटिंग करून घेऊ. फ्रंट पार्ट कटिंग करताना पुढचा जो भाग आहे तो जो आकार दिलेला आहे तो आधी व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बॅकचा आकार जो आपण स्लीव्हचा मेन आकार दिलेला असतो बाहेरच्या आर्मोलचा म्हणजेच फ्रंट आर्मोलचा, तो कट करायचा आहे आणि जी कॅप हाईट आणि जी मार्जिन वाढवलेली आहे ती द्यायची आहे. सेंटरला एक छोटासा नॉच देऊन घ्यायचा आहे, म्हणजे सेंटर कट लक्षात राहील. आणि त्यानंतर फ्रंट आर्मोलचा जो शेप आहे तोही कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने छोट्या स्लीव्हजचं कटिंग करून झालेलं आहे आणि ही स्लीव्ज आपली शिलाईसाठी तयार झालेली आहे. आपण एकदा चेक करूया तर ही टोटल 3.5 इंचाची स्लीव्ज झालेली आहे. अर्धा इंच शिलाईमध्ये जाईल आणि 3 इंचाची स्लीव्ज तयार होईल. अशाच पद्धतीने तुम्ही 3 इंच, 3.5 इंच किंवा 2.5 इंचाची sleeves cutting करू शकता. तर चला, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.